शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय हा Indonesian Bahubali स्मार्ट नेपियर गवताचा प्लॉट आहे. अप्रतिम असा एकदम सुंदर अवस्थेत, छान अवस्थेत आपल्याला संपूर्ण प्लॉट दिसत असन, बघू शकताय. आपण जर गोट फार्मिंग, डेअरी फार्मिंग करत असाल आणि आपल्याला जर हिरव्या चाऱ्याची समस्या असेल तर हा हिरव्या चाऱ्याचंच काम खूप चांगल्या पद्धतीत करतो. ह्या गवताला शेतकरी मित्रांनो खूप जास्त असा हा पाला असतो आणि कांड्याची संख्या खूप कमी असते. तसेच त्याच्या पाठीमागं तुम्हाला ऑस्ट्रेलियन रेड नेपियर गवत दिसत असेल. त्याचबरोबर भरपूर प्रकारचे विविध नेपियर गवताच्या जाती असन, बी बियाण्याच्या जाती असन, तर अशा गवताच्या याच्यावरती आपण काम करत असतो. आणि जे शेतकरी गोट फार्मिंग, डेअरी फार्मिंग करतात अशा शेतकऱ्यांना मी चारा बियाणे पुरवण्याचं काम करत असतो. तर Indonesian Bahubali स्मार्ट नेपियर गवत कसं आहे मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवण्याचा प्रयत्न करतो इथं. तर बघू शकताय शेतकरी मित्रांनो, अप्रतिम जबरदस्त असा हा Indonesian Bahubali स्मार्ट नेपियर गवताचा प्लॉट आहे. सर्वसाधारणपणे शेतकरी मित्रांनो आपण इथं 4-4.5 फुटाची सरी काढलेली आहे, तरी पण तुम्ही बघू शकताय दोन्ही जे बेट आहे दोन्ही बेटाच्या मध्ये पूर्ण अशी ही जुळण झालेली आहे. आणि एक जी बेट आहे, एक बेट तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा एकच बेट आहे. तर इथं मोकळ्या पटांगणात एक बेट आहे, हा बेट मी तुम्हाला संपूर्ण फिरून दाखवतोय, तुम्ही बघू शकताय. तर किती मोठा असा हा गड्डा, असा हा बेट याला म्हणता येईल, बघू शकताय. अशा पद्धतीत हा अप्रतिम असा जबरदस्त Indonesian Bahubali स्मार्ट नेपियर गवताचा प्लॉट आपल्याला इथं दिसत असन. आपणही याची लागवड करून आपल्या पशुपालनामध्ये याचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो विविध प्रकारच्या नेपियर गवताच्या जाती पण आहेत आणि हे ऑस्ट्रेलियन रेड नेपियर समोर आपल्याला दिसत असेल. शेतकरी मित्रांनो हे आहे ऑस्ट्रेलियन रेड नेपियर, बघू शकताय तुम्ही. संपूर्ण असं लाल चटक एकदम याचे पानाचा रंग आहे, कांडीचा रंग पण पूर्ण लाल आहे, तुम्ही बघू शकता. एकदम अप्रतिम असा भयानक याचा कलर आपल्याला दिसत असेल. तर हे नेपियर गवत सुद्धा खूप अति छान आहे, बघू शकता. याला आपण बुडापासून बघूया. हे बघा, बुडापासून याला सुद्धा पाल्याची संख्या खूप खूप अशी चांगली आहे. तर खूप विविध प्रकारचे असे नेपियर गवत आपल्याला बघायला मिळतील. त्याचबरोबर सध्या लेटेस्टमध्ये चाललेला हा अमेरिकन 5g Napier गवताचा प्लॉट ही आपण बघू शकताय. एकदम बुडापासून तर एकदम शेंड्यापर्यंत अमेरिकन 5g Napier गवताला पूर्ण असे फुटवे आहेत, पाला आहेत. हा जो प्लॉट आहे हा प्लॉट थोडासा अजून छोटा आहे, बारीक आहे, तुम्ही बघू शकता. अजून याला कांडी तयार झालेली नाही आहे. अप्रतिम असा जबरदस्त हा अमेरिकन 5G Napier हा गवताचा प्लॉट आहे. त्याचबरोबर इथं Australian rad Napier ही देखील आपल्याला बघायला मिळत असन. हा प्लॉट आहे आपला 4G Bullet super Napier. खूप आणि खूप जबरदस्त असा हा प्लॉट आहे 4G bullet super नेपियरचा. ह्या गवताला पण शेतकरी मित्रांनो कुठल्याही प्रकारचा काटा कूस लव येत नाही. बघू शकता किती जबरदस्त हा आहे. एकदम बुडापासून शेंड्यापर्यंत याला पण एकदम हिरवळ असते. हा चारा सुद्धा आपण आपल्या पशूंसाठी लागवड करू शकताय. खूप अप्रतिम असा हा जबरदस्त प्लॉट आहे. बघू शकताय तुम्ही 4G bullet super नेपियरचा. असे खूप सारे विविध प्रकारच्या नेपियर गवताच्या व्हरायटीज आपल्याकडे लाईव्हमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. सगळ्या अशा पूर्ण जी व्हरायटी आहेत त्या. आणि आपल्याला जर लागवड करायची असेल आणि याचं जर बेणं पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क करा. संपूर्ण भारतामध्ये आपण याचं बेणं पाठवण्याचं काम करत असतो. खूप असे अप्रतिम जबरदस्त प्लॉट्स आपल्याकडे लाईव्ह बघायला सुद्धा आहेत. बघू शकताय, हे आहे अमेरिकन 5G Napier गवत. त्याचबरोबर Australian red Napier, Indonesian Bahubali smart Napier. जर कोणा शेतकरी मित्रांना याचे जर कांड्या हवे असतील तर नक्कीच स्क्रीनवर नंबर आहेत, संपर्क करून आपण संपूर्ण भारतभर याच्या कांड्या मागवू शकता. नमस्कार, जय जवान जय किसान. आणि अशाच शेतीविषयी चाऱ्याविषयी माहितीसाठी Yash Goat Farm and Seedsला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.